लातूर जिल्ह्यातल्या वडवळ नागनाथ येथे पहिल्या श्रावण सोमवारी मंदिरात भाविकांची गर्दी, समाधीवर स्वयंभू शिवलिंग. लातूर जिल्ह्यातल्या वडवळ नागनाथ येथे श्रावणात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. वडवळ नागनाथ येथे शिवभक्ती आणि शिवआराधनेसाठी सुरू झालेला श्रावण महिना पवित्र मानला जातो. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथील ग्रामदैवत नाथपंथीयाचे श्रद्धास्थान व नवनाथापैकी एक असून वटसिद्ध नागनाथांची संजीवन समाधी असलेले हे मंदिर भाविकांचे तीर्थक्षेत्र आहे. वडवळची भूमी नागनाथांची तपोभूमी, ध्यानभूमी आणि कर्मभूमी आहे. मंदिरातील नागनाथांच्या संजीवन समाधीवरील स्वयंभू शिवलिंगाच्या दर्शनासाठी श्रावणातील प्रत्येक दिवशी, विशेषतः सोमवारी भाविकांची मोठी गर्दी होते. मंदिरात पहाटेच्या दैनिक अभिषेकानंतर भाविक शिवलिंगाच्या पिंडीवर जल आणि दुधाने अभिषेक करून दर्शनासाठी रांगा लावतात. मंदिरात दर गुरुवारी दुपारी 12 वाजता होणाऱ्या साप्ताहिक आरतीला आणि महाप्रसादाला भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळतो. अनादी काळापासून पुरातन अशा नागनाथांच्या जाज्वल्य मंदिराला महाराष्ट्र शासनाने 2002 साली तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला आहे. या मंदिराचा प्रमुख गाभारा हेमाडपंथी आणि पूर्वाभिमुख असून यावर शिल्पकलेचे अनेक नमुने आहेत.
मी हनुमंत बुरे, वडवळ नागनाथ येथील नागरिक. हे वटसिद्ध नागनाथ आविर्होत्र नारायणाचा अवतार असून नवनाथापैकी एक आहेत आणि ते वडवळ बालाघाट रांगेमध्ये दत्तांची कृपा झाल्यानंतर अष्टमासिद्धी दत्तांनी त्यांना दिली. तपश्चर्या पूर्ण झाली आणि तीर्थ करण्यासाठी पाठवलं. ते बालाघाट रांगेमध्ये वटसिद्ध नागनाथ इथं आले. इथं पहिलं गाव नव्हतं, इथं जंगल होतं. ते इथे येऊन राहिल्यानंतर वटसिद्धनाथ सगळं गाव लोकांनी वस्ती केली आणि या गावाला वटसिद्धनाथांनी वडवाळ हे नाव दिलं. इथं वडवळ या गावामध्ये असंख्य लोकांच्या इच्छा वटसिद्धनाथ पूर्ण करतात. मच्छिंद्रनाथाचं आणि वटसिद्धनाथांचं युद्ध झाल्याचं ठिकाण हेच आहे. आणि चांगुना नावाच्या शिष्याची पत्नी वारल्यानंतर त्याच्या शिष्यांना वटसिद्धनाथांनी जिवंत केलं. तेव्हा वडवळ गावातील लोकांनी कोणीही गावामध्ये मृत्यू जर झाला तर या मंदिरामध्ये प्रेत आणून टाकू लागले. वटसिद्ध नागनाथ त्यांना जिवंत करू लागले. आणि मग धर्मराज यमाला कोडं पडलं. धर्मराज यम ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेव स्वतः वडवळ गावी आले आणि वटसिद्ध नाथांना सांगितलं की हे असे जिवंत करू नका म्हणून. तेव्हापासून जिवंत करण्याचं राहिलं. आणि इथं वटसिद्ध नागनाथ मंदिरामध्ये असंख्य लोकांच्या इच्छा पूर्ण होतात. मनोभावे कोणीही जे जर आपली इच्छा बोलून दाखवली तर ते पूर्ण होतं. संजीवन समाधी वटसिद्ध नाथांची या वडवळ गावामध्ये आहे. आणि वडवळ गावाच्या लोकांनाच नाही तर परिसरामध्ये बघा राज्यामधल्या लोकांना हे तीर्थक्षेत्र, पवित्र क्षेत्र माहीत झाल्यामुळं असंख्य लोक दर्शनाला येतात, आपली इच्छा बोलून दाखवतात आणि वटसिद्ध नागनाथ त्यांची इच्छा पूर्ण करतात.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.